हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे, तीन दिवसापासून लेबर पेन चालू होतं. तर फायनली ना लेबर पेन चालू झालं तर रिअलमध्ये. आणि ना सकाळचे पाच साडेपाच वाजले होते. तर मी घरात ना अशी गरगी मारत होते, कारण की मी रात्रभर जागेच होते. मम्मी मी आतल्या बारा वाजेपर्यंत जागा होतो, मग मम्मी झोपली. त्याच्यानंतर मी ना बाराच्या नंतर थोडा वेळ झोपले होते आणि मला परत एक दोन वाजताच्या टायमिंगपासून ना लेबर पेन चालू झाला. मग मी नंतर ना जेव्हा जेव्हा लेबर पेन यायचा ना तेव्हा तेव्हा हॉलमध्ये चालायला यायचे आणि इथं चालत होते. तर पेन हळूहळू ना खूप जास्त वाढायला लागला होता आणि फायनली मग आम्ही ना दवाखान्यात जाण्याची तयारी केली. आज खरोखरचा लेबर पेन चालू झाला, एवढा त्रास होतोय. आता आम्ही निघालो हॉस्पिटलला. किती वाजले असं?
आता
लय डेंजर होतं.
आवर मग पटकन. आता वाजले सात वाजले. घे डोकं विचरून मग. हं?
चल जाऊ हॉस्पिटलला. आज फायनली हॉस्पिटलला जातोय. रोज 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 जायला भेटत नव्हतं. दुखून राहिलं. अरे
मी तर डोकं विचरू.
नको विसरते आज. तू आवर फक्त.
हां, उपमा बनवते आणि पटकन निघतो. आम्ही सगळं आवरून ठेवलेले. तर तिला रात्रभर झोपच नाही. पहाटे तीन वाजल्यापासून जास्त झालं, पण मी म्हणलं थांब आता थोडंसं जाऊ आपण दिवस उगल्यावर. तर आवरतो आता मी तुला. आता येत आहे ना, दीदीला उपमा करून दिलाय आणि त्याच्या पोटात लय कळ मारून येते.
लय डेंजर होते. चांगलं.
चांगला झाला, खा मग आता. खालक लगेच टो. आणि इकडं सगळं आवरून घेतलंय. आता जायचंय आम्हाला. विरा झोपलेली वरती.
इथं मम्मी ना
देवबत्ती करते,
देवपूजा करते, देवपूजा.
देवपूजा करते ती बाई रात्रीपासून. मी
माझ्या काळाला लय सलग्न आहेत का?
हं?
लय सलग्न आहेत, पण आले ना लय डेंजर होते.
हां,
असं झालंय मला.
अगं मग ते ना मुलीच्याच कळा असणार आहे. अशा का मुलीच्याच राहत्या नाही तर पोराच्या अशा सपासप येते म्हणते बाई मला.
काय माहिती, आता झाल्यावरच कळन.
हा,
आपण तर लय आशा लावून ठेवते.
जाऊ दे, जे होईन ते होईन. जे येतं ते ज्याचं त्याचं नशीब घेऊन येतं, त्याचं त्यालाच करावं लागत नंतर.
देवाला म्हणा पटकन डिलिव्हरी होते.
हा ना, लवकर गुड न्यूज द्यायची आम्हाला.
हा
लवकर होऊ दे.
सपनाला सांग बाई फोन करून. काल रात्री मेसेज टाकला तिने बरोबर.
हा, तिला लय काळजी बाई रात्री.
जेव्हा जेव्हा निघशाल तेव्हाच कर.
मला साडेबाराला मेसेज केलता तिने.
तिला काय झोप नसेल आली.
हा,
मला म्हणे हाय गाय नको करू, दवाखान्यात जायचं.
मी ते विचार करायची बाई, रात्रीचं म्हणलं खाली जाऊन पाहा काय नुसतं दुखतंय का.
तिने लय दम काढला दीदीना, लय दम काढला, सारखं उठायची, लय जोर
हा ना बाई.
किती वेळेस गेले, आता येऊ राहिले.
जोरात, लय जोर जोरात कळा येते तिला आता.
आला वाटत
आई ग बाई, आले का लय कसं तरी होतं.
थांब आता जायचंच आपल्याला.
आई शपथ.
आता खास दुखायला लागली तिचं.
लय डेंजर होतं. शपथ, लय कसं तरी झालं. थोड्याच वेळ येते पण लय डेंजर होऊन जातं.
हम्म
वॉशरूमला जाऊन येते
ये जाऊ.
रस्त्याने खायला.
माझा मोबाईल येतो.
हे माझा मोबाईल
उठली.
चल बघ,
येतो येतो पोरगी घेऊन.
आलेच मी.
ये म्हणते, येतो पोरगी घेऊन विराला बाई.
तुला काय वाट राहिलं?
मुलगा तिला, माईला,
चला,
मला मला विचार ना,
तुला
तुम्हाला पोरगीच वाटत, काय विचारायचंय तुम्हाला?
मला पोरगी, तुम्हाला तुम्हाला
मुलगा वाटत आहे आता मला.
ते
मुलगा मुलगा.
काय वाटत, मुलगा का मुलगी?
आता कसं आहे, जास्त बोलू नाही, देवाच्या हातात असतं ते.
एकच सांगा ना, पण तुम्हाला काही इच्छा आहे?
हा, मला तर वाटतं मुलगी व्हा, पण त्याच्या पलीकडे आपण नाही काही सांगू शकत.
तुम्हाला काही इच्छा? हम्म. हा ते तर आहेच म्हणा, पण मग
चला
आहे का नाही?
हम्म.
निघाले आता मी.
वाट पाहते काय?
आता निघालोय, नाही वाट पाहत. मी सांगितलंय निवांत या, कारण शिवांश तिथं आहे मिरगावला झोपलेला आहे तो, त्याच्यामुळे म्हणलं त्याला निवांत घेऊन या, खाऊ खाऊ वगैरे घालून आणा, म्हणजे त्याचे हाल होणार नाही. तसं मम्मी आणि मम्मी आहेच बरोबर, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही.
चाललो बाई आता.
फायनली आता आम्ही निघालोय हॉस्पिटलला. आता वास येतो ना, नाक पॅक करून ठेवलं.
दीदी असं ती पण आणि रडा ती पण.
तेवढं पेन चालू झालं का रडायलाच येते. हा, बंद झालंय का काही नाही वाटत. तर आता आम्ही चाललोय, आलोय आता जवळ म्हणजे झगडे फाट्यापर्यंत. प्रियांकाला फार दमच नाही झाला, मग ती गाडी हळू चालवा. आम्ही दोघीच चाललोय आता सध्या. अमोल आणि तिची सासू येणार नंतर. तर पोचलोय आम्ही हॉस्पिटलला.
लय डेंजर होतं, लय डेंजर चक्कर येऊ राहिली.
बाथरूमला लागल्यासारखं होतंय का? हा
जाऊ का नाही?
दिलं का घेतलं आपला केलं काळा पडू राहिला. तिला चालायला लावलेला.
लय डेंजर झालं.
अरे ते जाऊ दे, तू चल.
ते पाय
काय नाही, ते मग त्यांना माहित राहत सगळं. शिव आ मम्माला काय होणार आहे? शिव काय होणार आहे मम्माला? बाळ.
चहा दूध प्यायला?
चहा दूध पिला का?
इकडेच ये. मम्मी मागे तू वॉकिंग करू राहिला. मम्मी वॉकिंग करू राहिली, वॉकिंग चालायला लावलंय तिला. डॉक्टर म्हणे चाल आता, तू घरी बसली एवढे दिवस, आता चल.
आराम केला नऊ महिने आहे ना?
तू पण आराम केला मम्मी.
आहे ना शिव? मम्मीने मम्मीने नऊ महिने आराम केला ना?
रात्रीची बिर्याणी देऊ राहिली.
मी आता चिकन खाल्लं.
त्याने आत्ताच चिकन खाल्लं.
रात्रीची बिर्याणी देऊ राहिली. तू चिकन खाऊन राहिली.